मंत्रिपदासाठी खासदारांना दिल्लीतून फोनाफोनी, राज्यात पाच खासदारांची रिंग वाजली. नरेंद्र मोदींच्या शपथविधीसाठी नवी दिल्ली सज्ज. चौका चौकात लागले नरेंद्र मोदींचे फलक. शपथविधी सोहळ्यापूर्वी राजधानीत फलकबाजी. शपथविधीपूर्वी नरेंद्र मोदी राजघाटावर, मोदींनी महात्मा गांधींना वाहिली आदरांजली. पुण्यात नालेसफाईत भ्रष्टाचार, आला आला पाऊस, धंगेकरांना टीकेची हौस. उद्धव ठाकरे यांना भाजपानं डिवचलं, शिवसेना भवन परिसरात मोदींच्या समर्थनार्थ फलकबाजी. हिंदूंनो विजय साजरा करा, लज्जास्पद काहीही घडलेलं नाही, श्रीराम जन्मभूमी न्यासाचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी यांचं वक्तव्य.